पर्यावरणपूरक देशी वृक्ष म्हणजे तुळस, पिंपळ, वावर, कडुलिंब अशा रोपांचे विनामूल्य वाटप करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले द्विशताब्दी जयंती अभिवादन कृती समिती पुणेच्या वतीनं तब्बल 70,445हून अधिक देशी वृक्षांच्या रोपांचे विनामूल्य वाटप अभियानाचा शुभारंभ महात्मा फुले पेठेतील महात्मा फुले वाडा राष्ट्रीय स्मारक येथे झाला. स्त्रियांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त हे अभियान राबवले जात आहे. अभियानाचे आयोजन प्राध्यापक नरहरी पाटील, रघुनाथ ढोले, रवी चौधरी, प्रल्हाद गवळी, सारंग सराफ, सुशीला नेटके, बाळासाहेब अमराळे, सचिन विप्र, नंदा पंडित, सुनीता काळे, विजय रजपूत, बाळासाहेब धमाले, रुपेश चांदेकर, राजेंद्र भोसले, नीता पालवे यांनी केलं आहे. सावित्रीबाईंच्या जयंतीचे हे 193वे वर्ष असून प्रत्येक वर्षीचे 365 दिवस याप्रमाणे एकूण 70,445 दिवस पूर्ण होत असून तेवढी रोपे नागरिकांना देण्यात येणार आहेत. यामध्ये बहावा, दिलका राजा, भेंडी, सीताफळ, उंबर, आंबट चिंच, वड, पळस, टिकोमा, शिसवी, जांभूळ, करंजी, मोगरा आदी वृक्ष प्रजातींचा समावेश आहे. सदर वृक्षांची लागवड व देखभाल लोकसेवा शैक्षणिक संस्था समूहाने मौजे फुलगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी केली आहे. तसेच या समितीत सर्व संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी, सभासद, सदस्य, सर्व राजकीय पक्षांचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था, सहकारी संस्था, ज्येष्ठ नागरिक संघ, पोलीस मित्र, महिला बचत गट, भजनी मंडळ यांचे कार्यकर्ते अभियानाकरता काम करणार आहेत. तरी पुणेकरांनी मोठ्या संख्येने अभियानात सहभागी व्हावे. तसेच मोफत रोपांकरता 9822652619, 9763081117 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
मी नंदा पंडित, लायन्स क्लबच्या वतीनं आज सावित्री फुले माईंच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. आणि हे जे समितीने नियोजन केलेलं आहे ते या सगळ्या देशी वृक्षांचा वाटप करतो आहोत आम्ही. सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्तानं आम्ही 70,000 वृक्षांचं, देशी वृक्षांचं आम्ही इथे वाटप करत आहोत. सर्व शाळातील मुलांना, महिलांना आणि इतर समाजातीलही सर्व लोकांना आम्ही या उपक्रमात सहभागी करून घेतलेलं आहे. याचा उद्देश एकच आहे की सर्व समभावानी सगळ्यांनी देशी वृक्षांची लागवड करावी, त्यातून एकोपा जोपासावा आणि सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांना माईंनी शिक्षणाचा, महिलांकरता वैयक्तिक त्यांनी शिक्षणाचा जो पाया घातला आहे त्याची जोपासना आजपर्यंत, आज ज्या महिला समाजामध्ये हक्काने उभ्या दिसतात स्वतःच्या पायावरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती, त्याचा सगळ्यात पहिला पाया हा सावित्रीमाईंनी घातला. त्यांना अभिवादन करण्याकरता हा उपक्रमाचे आम्ही या सहभागी सर्वांना करून घेतले.